कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचं एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे. महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचं समाधान देणारी आहे. विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी ती एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असं मत पुणे जिल्हा व सत्र न्यायाधीश एम के महाजन यांनी व्यक्त केलं. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आणि जाधवर लॉ कॉलेजतर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा व करिअरच्या संधी दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमाचं आयोजन नऱ्हे येथील डॉक्टर सुधाकर राव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस इथं करण्यात आलं होतं. या परिसंवादाच्या समारोपाप्रसंगी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, सी ए जाधव, मोहन क्षीरसागर आणि एम एच हिरानी, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर उपस्थित होते. लीगल एड सेंटरचे उद्घाटन यावेळी झालं.
आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे एका गोष्टी करता, ती पहिली आणि शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे कायदा. आणि कायदा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस एकच गोष्ट आठवती, ते म्हणजे आपण सगळेजण बसलेले आज आपल्या समोर न्यायदेवता बसलेली आहे. फॉर्मर जज आहेत, आताचे प्रिन्सिपल जज आहेत, ज्यांच्याकडे बघून तुम्ही आणि आम्ही सगळे लॉचं शिक्षण घेतलं, असं निंबाळकर साहेब या मंचावरती आहे. कालपासून अनेक जजेस यांनी मार्गदर्शन केलं, अनेक मोठमोठ्या लॉयर्सनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. काही लोक या लॉच्या रिलेटेड आहेत, काही लोक एमबीए एमसीए ची देखील या ठिकाणी येऊन बसलेली होती. टॅक्सेशन लॉच्या संदर्भामध्ये, सायबर सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये, असे जे विषय या विद्यार्थ्यांच्या दुसऱ्याही फॅकल्टीच्या निगडीत आहेत, तेही लोक आलेली होती. आणि ज्या वेळेसला आपल्या सगळ्या लॉच्या विद्यार्थ्यांकडे मी पाहतो त्यावेळेसला मला एकच गोष्ट म्हणावीशी वाटली, we the voice of the justice serve the nation. म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं की या देशाची जी डेमोक्रेसी ती चार स्तंभांवरती त्या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्युडिशियरी धरतो, त्याच्यामध्ये आपण एक्झिक्युटिव्ह धरतो, म्हणजे सगळे आपले ही सगळे राजकारण आहे. त्याच्यानंतर आपण चौथा स्तंभ म्हणून त्याच्यामध्ये पत्रकारांना आपण त्याच्यामध्ये पाहतो. पण मला एक गोष्ट त्या ठिकाणी म्हणावीशी वाटली, हे सगळं लोकशाही चालवत असताना जर गुप्त स्तंभ कुठला असेल तर ते म्हणजे तुम्ही सगळेजण वकील जे बनणार आहात, जे बनलेला आहात, यांच्यावर हा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो चालत असतो. आणि आपण सगळेजण ते चालत असलेल्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टींसाठी आपण पुढे आहात. हे आपल्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
आता आपण एल एल एम मध्ये मध्ये गेलो तर law is command of the sovereign, जे आम्ही लॉ कॉलेजला असताना शिकलेलो आहोत, त्याच्याकडे मी जात नाही. लॉ म्हणजे आपल्या साध्या भाषेत it is a codified common sense.
ते साधं आपण विचार करू की मी एखादा फ्लॅट घ्यायचं कबूल केलं, बिल्डरने माझ्याकडनं पैसे वगैरे घेतले, बिल्डरने नंतर मला काही दावा दिला नाही, तर मी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा लावतो. का? ते कॉमन सेन्स सांगतो की त्याने त्याचं दिलेलं वचन पाळलं पाहिजे, तो पाळत नाही म्हणून मला कोर्टात जावं लागतं. तर ही एकंदरीत आपल्या लॉची एकंदरीत व्याख्या आहे. आता आपल्या समोर अजून प्रश्न असे येतील की लॉ मध्ये काय काय करता येईल. आता हा मी प्रश्न मी माझ्या मनाला विचारतो आणि मग तुम्हालाही तुम्हाला विचारतो की आपण लॉ मध्ये जे किंवा लॉ कॉलेजला जे ऍडमिशन घेतली त्याच्या मागचं आपलं कारण काय, याचा जर का आपण पूर्ण विचार केला तर आपला पुढचा प्रवास आणि पुढचं करिअर सक्सेस हे सोपं होतं. नाही तर असं व्हायला नको तेव्हा अजून नोकरी मिळत नाहीये म्हणून मी लॉ करतोय, लॉ करून जरी नोकरी मिळत नाही मग कुठेतरी मी एमपीएससीची परीक्षा बसतो. हे आपल्याला ट्रायल एरर करायचं नाही. ट्रायल एरर मध्ये तुम्हाला सक्सेसचं प्रमाण अत्यंत अल्प असतं किंवा तो एक थंबरूल झाला, तसं तसं जास्त कामा नाही. तर जनरली लॉ मध्ये तुम्हाला एक व्हिजन आणि ड्रीम जे आपण म्हणू शकतो की मी एक मोठा वकील होईल किंवा मोठा न्यायाधीश होईल, हे आपल्याला बेसिकली गरजेचं आहे.
A small village of Police of Osmanabad, he came to the Pune and started his career as a professor. And in the year two thousand fourteen, he started his education group of institutes. It was the first reason that a person who has come from a small village has achieved such a height in a education source city of Pune. Pune असं म्हटलं जातं की ही शिक्षणाची पंढरी आहे आणि या पंढरीमध्ये एक छोट्याशा गावातून आलेला एक प्रोफेसर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या अकरा वर्षाच्या काळात ऐंशी शाळा कॉलेजेस सुरू करतो, पंचवीस हजार विद्यार्थ्यांना शिक्षण देतो, आठ हजार कर्मचाऱ्यांना नोकरी देऊन त्यांचं कुटुंब सांभाळतो. अशा व्यक्तीच्या एज्युकेशन सोसायटीमध्ये जाणं मला एक माझ्यासाठी सुखाचं आणि माझ्या सारखी अशा कर्तृत्ववान लोकांच्या कार्याला आपण एनकरेज करणं म्हणून इथं आलो.
Now, during the course of investigation, first and foremost, foremost he goes and visits the spot of the incident, the place where the incident occurred. He goes and carries out the panchanama of the scene of offense, the spot of the incident. He sees what all is there, if there are any incriminating circumstances, like if some weapon is there, or if some blood stains are there, et cetera. He seizes those articles.